नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जनसेवा युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष तुषार बाणदार यांनी पट्टणकोडोली मतदारसंघातून जिल्हापरिषद निवडणूक लढवणार. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. संचार टाइम्ससाठी बोलताना तुषार बाणदार म्हणाले, फाउंडेशनच्या माध्यमातून दोनशे नागरिकांना प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर येथे मोफत M R I, C T scan, हाडांचे ऑपरेशन, डोळ्यांचे ऑपरेशन व ये जा करण्यासाठी मोफत ट्रॅव्हल्स व्यवस्था केली होती. इंगळी येथील पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तू व मोफत औषधे तसेच त्या ठिकाणी अन्नछत्र देखील उपलब्ध करून देण्यात आले होते. तसेच फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त स्वच्छता मोहीम, हजार ते बाराशे लोकांना अन्नछत्र निर्माण केले होते. छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या निमित्ताने नागरिकांना आभा card, Ayushman Bharat card, Aadhaar card, e Shram card मोफत काढून दिले आहे. फाउंडेशनमार्फत रक्तदान शिबिर देखील घेण्यात आले होते, ज्यावेळी सवळ जवळपास एक हजार रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच आतापर्यंत तीनशे साठ जणांना रक्तपेढीची उपलब्धता करून दिली आहे. या फाउंडेशनच्या कामाची दखल घेऊन आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने तसेच जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सन्मानित केले आहे. मला समाजसेवा करण्याची आवड आहे. पट्टणकोडोली मतदारसंघातून मी जिल्हापरिषद निवडणूक लढवणार आहे. मला समाजाने सेवा करण्याची संधी द्यावी, असे आवाहन जनसेवा युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष तुषार बाणदार यांनी केले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.